नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी अनुष्का सरकटे आणि मी येते तुमच्या सगळ्यांना भेटायला नाद ब्रह्म इडलीच्या पुढील शाखेच्या उद्घाटनासाठी, जे होत आहे येत्या अठरा मेला संध्याकाळी सात वाजता रुक्मिणी अपार्टमेंट, डी मार्ट जवळ, जुळे, सोलापूर येथे. मला इथे आमंत्रित केल्याबद्दल सूरज शहा, आदित्य शहा आणि त्याचबरोबर नाद ब्रह्म इडलीच्या संपूर्ण टीमचे अगदी मनापासून आभार. तर मग मंडळी, एकदा करा टेस्ट आणि नाद ब्रह्म इडली सगळ्यात बेस्ट. भेटूयात लवकरच.